नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. त्याच्या एकट्याचाच नाही तर त्या शिक्षणाचा फायदा त्याच्या कुटुंबाबरोबर त्याच्या सहवासात येणाऱ्या प्रत्येकाला होत असतो. याचे उत्तम उदाहरण म्हणजे चंदगड तालुक्यातील गुडेवाडी गावचे डॉ.परशराम पाटील होय. कोणतेही राजकीय पाठबळ नसताना गावच्या विकासासाठी त्यांनी 7.5 कोटीचा निधी आणत गावचा नाही तर तालुक्याचा विकास करण्यात त्यांचे मोलाचे योगदान आहे, असे मत सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी व्यक्त केले. ते गुडेवाडी ते मुगळी दरम्यान नव्याने होणाऱ्या रस्त्याच्या व पुलाच्या उद्घाटन शुभारंभ प्रसंगी बोलत होते. या उद्घाटन शुभारंभ प्रसंगी भारत सरकारचे कृषी अर्थतज्ज्ञ व महाराष्ट्र शासनाचे सल्लागार डॉ.परशराम पाटील, चंदगड पंचायत समितीचे माजी सभापती शांताराम पाटील, गोकुळचे माजी संचालक दीपक पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य ज्योती पाटील, सामाजिक कार्यकर्ते सुनील कानेकर, गुडेवाडी गावचे सरपंच महादेव पाटील, तंटामुक्त अध्यक्ष SD Patil, police Patil Shivaji Lohar, ग्रामसेविका रणखांबे मॅडम तसेच गुडेवाडी गावचे ग्रामस्थ उपस्थित होते. उपस्थित सर्वच मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढून रस्ता व पुलाच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सर्वच मान्यवरांनी या कामाबद्दल समाधान व्यक्त करत हे काम लवकरात लवकर पूर्ण करून परिसरातील गावातील नागरिकांचा त्रास कमी करावा अशी इच्छा व्यक्त केली. मला कोणतेही राजकारण करायचे नाही, पण मी तालुक्याच्या चांगल्या विकास कामासाठी सदैव तत्पर राहणार आहे. काजू बोर्ड तालुक्यातील आरोग्य सुविधा सुधारण्यासाठी केलीच्या माध्यमातून पाटणे पठार येथे आरोग्य सुविधा उपलब्ध केल्या आहेत. बरीच वर्षे रेंगाळत असणारा गोडेवाडी मुगळी रस्ता करण्यासाठी मी प्रयत्न करत होतो. ते माझ्या प्रयत्नातून पूर्णत्वास नेले व प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली, याचे मला फार समाधान आहे, असे यावेळी डॉ.परशराम पाटील यांनी सीएल माझाशी बोलताना सांगितले.